Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मुंबई तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी निलेश आणि आज जो विषय आहे तो आहे अर्थातच मराठा आरक्षणाचा आणि त्याच्या ज्या नोंदी हैद्राबाद गॅझेट आणि वेगवेगळे जे गॅजेट्स आहेत त्या गॅजेटच्या आधारावरून ज्यांच्या नोंदी आढळतील अशा मराठा समाजातील लोकांना आता ओ बी सीमधून आरक्षण मिळणार आहे आणि तशा प्रकारे तशा प्रकारचं जे आश्वासन आहे ते सरकारकडून देण्यात आलेलं आहे. तशा प्रकारचा जी आरसुद्धा काढण्यात आलेला आहे. अर्थात हे झालं ते manoj jarange patil यांच्या आंदोलनानंतर मुंबईमध्ये त्यांनी आंदोलन केलं, तुम्हाला सगळ्यांना त्याची कल्पना आहेच. आणि हे आंदोलन केल्यानंतर त्यांच्या ज्या आठ मागण्या होत्या त्या आठपैकी सहा मागण्या सरकारनं पूर्ण केल्या आणि त्याच्यामधली सगळ्यात महत्त्वाची जी मागणी होती ती म्हणजे हैद्राबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भातली. आणि हे जे गॅझेट आहे हे लागू करण्यावरती सरकारनं सकारात्मक निर्णय दिलेला आहे आणि हैद्राबाद गॅझेटमध्ये ज्यांच्या नोंदी असतील त्यांना आता ओ बी सीमधून आरक्षण मिळणार आहे. मात्र हे झाल्यानंतर राज्य सरकारमधले मंत्री chhagan bhujbal यांनी आता या निर्णयाविरोधामध्ये दंड ठोपटले आहेत आणि ते मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांनी असं म्हटलंय की हे जे आंदोलन झालं आणि ह्या आंदोलनानंतर ही हैद्राबाद गॅझेटची जी गॅझेटमध्ये ज्यांच्या नोंदी असतील त्यांच्या त्या नोंद ज्यांच्या नोंदी आहेत त्या नोंदीवरून ज्यांना आरक्षण दिले जाणार आहे त्यांना आमचा विरोध नाही आहे. मात्र सरकारनं मराठा समाजाच्या दबावात हा निर्णय घेतला आहे असं chhagan bhujbal म्हणतायत. आणि ज्या नोंदी आहेत, नोंदी असणाऱ्या ज्यांची नोंद या गॅझेटमध्ये आहे त्यांना आरक्षण देण्याबाबत आमचं काही आक्षेप नाही आहे. मात्र इतर जे सरसकट मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार आहे त्याला मात्र आमचा आक्षेप आहे आणि त्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये जाण्याचा सुद्धा इशारा जो आहे तो chhagan bhujbal यांनी दिलेला आहे. chhagan bhujbal हे हा निर्णय झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी त्यांनी मुलाखती दिल्या आणि त्यांनी मुलाखती देत असताना त्यांनी एक गॅझेट जे दाखवलं ते गॅझेट दाखवून त्यांनी वेगवेगळे दावे केलेले आहेत. ते मुंबई तकवरती सुद्धा आले होते. मुंबई तक चावडीवरती त्यांची जी मुलाखत झाली त्या मुलाखतीमध्ये सुद्धा त्यांनी हे गॅझेट दाखवलं आणि हे गॅझेट दाखवत एक वेगळाच दावा त्यांनी केलेला आहे. त्यांचं असं एकंदरीत म्हणणं आहे की हे जे हैद्राबाद गॅझेट आहे, हैद्राबाद गॅझेटमध्ये कुणबी आणि मराठा याच्या वेगवेगळ्या नोंदी आहेत असा त्यांचा दावा आहे.
एकूणच भुजबळांची या गॅजेट संदर्भामधली भूमिका काय आहे हे सुरुवातीला जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी आधी हा दोन मिनिटांचा व्हिडिओ तुम्ही बघा, जो मुंबई तकच्या चावडीमधल्या छगन भुजबळांच्या मुलाखतीचा आहे.
हे जे हे गॅझेट्स आहेत सगळे हे सगळे काय आता हे हे बघा निझाम गव्हर्नमेंट वगैरे वगैरे हे औरंगाबादचं गॅझेट, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जर पाहाल तर हे कुणबी आहेत, हे सगळे कुणबी हे एवढे एवढे आहेत.
हां
त्याच्यानंतर पुढे आहेत हे मराठा, हे वेगळे आहेत.
बघू दे मला जरा.
हे बघा, हे कुणबी आहेत, त्याच्या पुढे मराठा आहेत. आणि दुसरं पण पाहून घे पाहून घ्या तुम्ही.
याच्यामध्ये कापू कुणबी तेहतीस हजार सातशे साठ कापू ही जात आंध्र प्रदेशमध्ये आहे, बरोबर.
हां ठीक आहे, हां बरं,
आणि मराठा समाज दोन लाख एकोणतीस हजार चारशे आठ असे असे दोन वेगवेगळे वर्गीकरण करण्यात आलेले
हां. आणि टोटल किती आहे ते वरती असं लिहिलं नाही का?
आहे. याच्या खालती आलेलं आहे इकडे.
नाही, टोटल लिहिलं मी पण याच्यावर आहे का?
हां, पहिल्या पानावर नाही आहे, मी पहिल्या पानावरच बघा.
पहिल्या पानावर नाही आहे? नाही नाही ऑन the
हा टोटल आहे एकोण एकोणनव्वद लाख पंच्याहत्तर हजार सहाशे ऐंशी,
त्यासमोर कुणबी किती आहेत, कापू किती आहेत?
तेहतीस हजार.
तेहतीस हजार, राईट.
हम्म, हम्म, हम्म.
हे आता जे आहे हे सगळं हैदराबाद स्टेटचं आहे, हे दोन जिल्ह्याचं आहे, हे हैदराबाद स्टेट आहे.
हो हो हां
या हैदराबाद स्टेटमध्ये काय आहे बघा, काय हे बघ, इथे कुणबी आहे,
हां
हे किती किती आता पा चौतीस हजार पस्तीस हजार,
चौतीस हजार चौतीस हजार तीनशे चोवीस कुणबी.
बरोबर आहे? बरोबर आहे ना?
हां हो.
हे किती आहे, काय आहे, किती आहेत
मराठा मराठा आहेत चौदा लाख सात हजार दोनशे हैदराबाद संस्थानामध्ये
हे टोटल? हां, टोटल किती आहेत? एक कोटी
एक कोटी चोवीस लाख एकाहत्तर हजार चौतीस हजार चौदा लाख सात हजार.
कुणबी मराठा, हे पर्सेंटेज हे त्यांनी मी त्यांना दाखवलं, म्हटलं बा हे गॅझेट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर एकंदरीतच आपल्याला छगन भुजबळांचा सूर लक्षात येईल आणि छगन भुजबळांची ही मुलाखत बघूनच एक एक्स अकाउंटवरती एक पोस्ट आली आहे, त्या पोस्टची सध्या खूप चर्चा होती आहे. लिब्राईट जोकर नावाचं एक एक्स अकाउंट आहे आणि या अकाउंटवरून ही पोस्ट करण्यात आलेली आहे. त्या पोस्टमध्येच हा मुंबई तकचा व्हिडिओसुद्धा या युजरनं पोस्ट केलेला आहे आणि त्यांनी असा दावा केलेला आहे की ते त्या पोस्टमध्ये काय म्हणतायत ते बघा. सध्या बऱ्याच चॅनल्सवर छगन भुजबळांच्या मराठा आरक्षणासंदर्भामध्ये मुलाखती चालू आहेत. या मुलाखतीदरम्यान chhagan bhujbal जे हैद्राबाद गॅजेट दाखवत आहेत ते कोणत्या सालचं दाखवत आहेत ते बघा. सगळा घोळ तिकडं आहे. त्यांना अठराशे चौऱ्याऐंशीचं गॅजेट रेफर करायला सांगा. एकोणीसशे वीस नंतर कुणब्यांचं रिलॅबेलिंग सुरू झालं.
छगन भुजबळ जाणीवपूर्वक एकोणीसशे वीस नंतरचं गॅजेट दाखवून बुद्धिभेद करतायत. मराठ्यांची बाजू मांडणाऱ्या अभ्यासकांनी सुद्धा हा मुद्दा जोरकसपणे मांडावा. वेदोक्त प्रकरणानंतर छत्रपती शाहूंच्या आव्हानानुसार कुणबी स्वतःला मराठे म्हणून लावायला लागले. भुजबळ मुद्दामहून यानंतरचे गॅजेट दाखवत आहेत. यानंतर ही युजर असं म्हणतात की एकोणीसशे वीसच्या आधी मराठा ही संज्ञा भौगोलिकदृष्ट्या वापरली जात होती. त्या काळी ब्राह्मण ते चांभार अशा सगळ्याच जातींचा उल्लेख हा मराठा ब्राह्मण, मराठा चांभार असा आढळतो. म्हणजे महाराष्ट्रातील ब्राह्मण चांभार असा होय. आपल्या राष्ट्रगीतात सुद्धा मराठा हा शब्द जो आहे तो भौगोलिकदृष्ट्या वापरला गेलेला आहे. भुजबळ सांगत असलेल्या औरंगाबाद जिल्ह्यात अठराशे एक्क्याऐंशीच्या सेन्ससनुसार कुणब्यांची संख्या बघा असं म्हणत या जोकर नावाच्या एक्स अकाउंटनं जी पोस्ट केली आहे त्याच्यामध्ये त्यांनी काही पेजेससुद्धा दिलेले आहेत जे या हैदराबाद गॅजेटचे आहेत आणि त्यांचा दावा असा आहे की छगन भुजबळ हे बुद्धिभेद करताना दिसत आहेत. आपल्याकडं ती सुद्धा कागदपत्र आहेत, ती जी माझ्या हातामध्ये जी कागदपत्र आणि तुम्हाला जी स्क्रीनवरती दिसत आहेत ही जी कागदपत्र आहेत ही अठराशे चौऱ्याऐंशीच्या गॅजेटची आहेत आणि या गॅजेटमध्ये मराठा आणि कुणबी अशी वेगवेगळी जी आहे ती नोंद नाही आहे. आणि आपण जर बघितलं उदाहरणादाखल जर आपण बघायला गेलं, हे औरंगाबाद तालुक्याचं गॅजेटचं पान आहे आणि या पानावरती हे जे आपण बघताय अंडरलाईन केलेलं की बत्तीस हजार आठशे पंच्याऐंशी कुणबी आणि या पूर्ण आकडेवारीमध्ये मराठा अशी स्वतंत्र नोंद नाही आहे, आकड्यांची वगैरे कुठलीही नोंद नाही आहे. आणि हे जर दुसरं आपण बघताय हा औरंगाबादमधलाच खुलताबाद तालुक्याचं गॅजेटचं पान आहे, त्याच्यामध्ये सुद्धा चार हजार चारशे अकरा कुणबी अशीच नोंद आपल्याला दिसून येते. त्यानंतर जर आपण बघितलं वैजापूर तालुक्यामध्ये, वैजापूर तालुक्यामध्ये सुद्धा चोवीस हजार नऊशे शहात्तर कुणबीज अशीच नोंद असल्याचं तिथं दिसून येते. एकंदरीतच अठराशे चौऱ्याऐंशीचं जे गॅजेट आहे त्या गॅजेटमध्ये एकूण म्हणजे वेगवेगळ्या तालुक्यांची ही आकडेवारी आपल्यासमोर आहे आणि ह्या वेगवेगळ्या म्हणजे अगदी पान नंबर सकट ही आकडेवारी आहे आणि त्यामध्ये कुणब्यांची म्हणजे एकूण कुणबी लोकसंख्येचीच नोंद इथं आढळून येते. आपण जर बघितलं या आकडेवारीमध्ये एका जिल्ह्याचं जर उदाहरण घ्यायचं झालं, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एकूण कुणबीची जी नोंद आहे ती आहे एक लाख सत्तेचाळीस हजार पाचशे बेचाळीस. त्यामुळं हे जे कुणबी आहेत हे मराठाच आहेत असा जो दावा आहे तो यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि जो त्यावेळेस शेती का केली जायची किंवा त्यासोबतच इतर व्यवसायामध्ये सुद्धा हे कुणबी होते असा दावा याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळं निश्चितपणानं हे जे दोन गॅझेटियर आहेत हे लक्षात घ्या, कारण गॅझेटियर वेगवेगळे असू शकतात आणि chhagan bhujbal हे या निर्णयानंतर जे गॅझेट दाखवत आहेत हे गॅझेट जे आहे ते एकोणीसशे वीस नंतरचं आहे असा जो दावा आहे तो या एक्स अकाउंटवरून करण्यात आलेला आहे. आणि वास्तविक पाहता सुद्धा आपण आम्ही जी पडताळणी केली त्यामध्ये सुद्धा असं आढळून आलेलं आहे की हे जे गॅझेट आहे ते दोन आहेत आणि अठराशे चौऱ्याऐंशीचं जे गॅझेट आहे ते गॅझेट रेफर करणं हे महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळं chhagan bhujbal जो दावा करता आहेत या दाव्यावरती आता एकूणच manoj jarange patil असतील किंवा इतर मराठा समाजामधले जे अभ्यासक असतील हे कशा पद्धतीनं त्या छगन भुजबळांचा जो दावा आहे तो मोडीत काढतायत किंवा कशा पद्धतीनं सरकार स्तरावरती प्रशासन स्तरावरती सुद्धा यावरती काम होतंय हे पाहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आणि विशेष म्हणजे chhagan bhujbal यांनी सुद्धा यानंतर अठराशे चौऱ्याऐंशीचं जे गॅझेट आहे हे गॅझेट पाहिलं आहे का हा खरं तर प्रश्न आहे. आणि ते गॅझेट पाहिल्यानंतर chhagan bhujbal सुद्धा काय भूमिका घेत आहेत हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.